नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी माझी चा तयारी चालली आहे वल्या नारळाचे चव काढून त्याच्या वड्या बनवायची. तर हे सकाळीच नारळ फोडून घेतलं होतं आणि बरंचसं नारळ फोडलं, चांगलं सात नारळ फोडलं. तर सात नारळाची दहा बारा कवचं भेटली, परसा बिरसात वाटून देऊन खाऊन मग दहा बारा कवचं राहिली. तर त्याचं मग असं ठेवण्यापेक्षा खराब होण्यापेक्षा वाळत बी नाही तर लवकर वाळवली, त्याला काळजी घेतली तर वाळतं. पण इथं म्हणजे बाहेर वाळवायचं म्हणलं तरी ऊन बिन भरपूर असतं, पण एक काहीतरी आपल्याला कशाच्या तरी नादाने काहीतरी खायला भेटतं. म्हणून मग म्हणलं मस्त अशा वड्या ह्याच्या बनवायच्या. तर आता हे कवचं काढायला मला चांगलं दहा पंधरा मिनटं गेली आणि अजून राहिले एक दोन. हे आता त्याला इळी जर असते तर हे कवचं बी काढायला नसते लागली, मस्त असे धुवून लगेच चौप काढून घेतली असते त्या इळीने. आपल्या कांद्या कापायची इळी असते, त्याच्या इळीच्या त्या शेंड्याला त्याने लय भारी निघतं, चव काढायला येते. किंवा बारीक कापून खिसून जरी आपलं त्याचं मागचं हे बारीक काढून बारीक कापून मिक्सरमध्ये त्याचं बारीक करून घेतली चव काढून तरी पण जमतं या. आता त्याला खिसून घेणार आहे.
सागर, आई काय बनवते आज?
वड्या.
कसल्या?
बरं पण वड्या.
हा? <laughs> होय, बर्फी बनवते ना ओल्या खोबऱ्याची.
बरं पण वड्या
बरं बरं का वड्या.
तर बनायचं मस्त बाकी चालले आता ओल्या खोबऱ्याची अं, बर्फी बनवायची.
लागतोय मदत करू.
अं, लागतोय की दुसरी किस नाही का?
हाय
बरं बरं.
दुसरी बारकी आहे, तुम्ही मोठी घ्या मी बारकी घेते.
बघू आता बनायचं होते का माझं.
काय ही देऊ का खिसणी तुम्हाला?
नाही, आई मला बरी. सागर, तू काय करणार?
मी नुसतं गोडी आणणार.
<laughs>
त्यानेच तर गोडे हाणायला आहे.
हम्म.
येतोय ना?
मग आज नंतर असं होणार
मग ती मदत केल्या होय ना पटक्याने तरी.
म्हणून.
कोणचं काम मदतीशिवाय नाही, मदतच लागते कामाला.
हम्म.
माहिती आहे का, गेल्या वर्षी पण आपण ह्याच वावरात बर्फी बनवली होती.
ती रात्रीची बनवली होती बघ.
असं आहे का?
हा.
आ- यंदा दिवसा योग आला.
हम्म.
आता दोन वर्षांनी आपल्या घरचं नारळ होते ना?
हम्म.
हा, दोन वर्ष नारळ नारळ लागतं घरच्या.
लाग
लय पाणी घातलं या वर्षी आम्ही नारळाला.
लय घातलं पोरांनी आणि विरांनी, लय झाडाला पाणी घातलं.
हा ना, बहिणी दिलेली काय फणसाची झाडं, काजूची, चन्नाची झाडं, परत रिट्याचं झाड पण दिले नाही का बायड्यानी?
हा दिले.
बरीच झाडं दिली ते. जांभळीचं झाड, जांभळीचं पण बायडाच ना, केवढं झाले जांभळ तर.
जांभळीचं आहे. हम्म. आता मस्त असं त्यांनी मला मदत केली आणि खिसून घेतलं आम्ही खोबरं. आता या वाट्या ब वाट्याने मी माप काढून घेणार आहे, किती वाट्या भरत्यात ते बघणार आहे. आणि त्याच्यावर दुसरं वा आपल्याला काय वापरायचं ते वापरायचं. अशा दाबून भरणार आहे. अगदी तीन टाचू टाच वाट्या भरल्या. आता त्या अंदाजाने दुसरं वापरणार आहे मी. दोन चमचे मी तूप घेतलं या, ते टाकून घेते. आता ही ओल्या नारळाची चव टाकून घेते त्यात. आणि चांगलं सुकं करून घेणार आहे आता आधी चुलीवर. जेवढा वाटीने खीस घेतला त्या वाटीने दूध घेतलंय. आता दूध टाकून घेते त्याच्यात. पावणे दोन वाट्या दूध टाकलंय आता मी.
दोन वाट्याला थोडंसंच कमी टाकलं या. आता मस्त असं जरा शिजून देणार आहे दुधात. जेवढं साखरेला पाणी सुटन तेवढा मनाव असा आपलं खोबराचं खीस शिजत नाही, पण दूध टाकल्यानंतर त्या दुधात शिजून निघतो मस्त. म्हणून मी आधी दूध टाकून जरा शिजवून घेते या. आणि आपली बर्फी पण अशी एकदम मऊ चांगली खुसखुशीत होती दुधाने, खायला पण मस्त अशी खाव्यासारखी लागते. आता सगळं दूध आटून गेलं त्याच्यात. आता हे साखरेचं माप आहे.
अगदी टपका साखर आहे.
जशा खोबऱ्याच्या नारळाच्या आपल्या खिसाच्या तीन वाट्या होत्या तशा साखरेच्या मी दोन वाट्या टाकणार आहे. आणि जवळजवळ दुधाच्या बी पावणे दोन वाट्या टाकल्यात, व्हायचंच कमी दोन वाट्या टाकल्या दुधाच्या मी, आणि साखरेच्या दोन वाट्या. परत साखरेचं पाणी सुटणार, ते शिजाय थोडासा टाइम जाणार पाणी आटायला. आता सगळी साखर विघराळली. साखर विघरल्याच्या नंतर पाणी सुटतंय. पाणी सुटलेलं आहे, थोडंसं आटायला त्याला पण वेळ लागतोय.
चांगलं मिक्स करून घेतलं व्यवस्थित सगळा साखरेचा. आणि त्या खिसात खिस जी खिसून घेतलाय त्याचा एक जीव करून घेतलाय मी आता. आता हे येलदोड्याची पावडर त्याच्यात टाकून घेते. छव छव मुगाचा आला असं कोंबड्या कोकायला लागल्या.
त्यामुळं कोंबडा कोकतोय ना, आजवर कोंबडा कोकतो आणि मग सगळ्या कोंबड्या चावत होते. अगदी मस्त बाकी सुगंधी आली बाणाय.
लय हा एलायची टाकले ना. आता जुजो साखर त्याच्यात आटतंय पाणी साखरेचं, तू तू ये जड लागत जाता हलवायला. आणि मग कढईला असं सोडायचं परत न करतं ते चिकटत नाही. तवर मी ते हलवूनच घेणार जवळ त्याला सोडित नाही तवर ती साखर साखरेचं पाणी. आता इकडं तवर तयारी करून परातीची ठेवणार आहे मी. त्याला तूप लावून मस्त असं घेणार आहे. आणि मग तिकडचं झालं की पटक्याने गडबड होत नाही, मग या आधीच तयारी करून ठेवायला लागते अशी. आता हे परातीच्या बुडावच मी बर्फी बनवणार आहे. त्या तर आतमध्ये जमलं असतं, पण जाऊ दे, बुडाव मस्त येणार कापायला का नाही सांगा. पकड लागते बाळा, आण चल
सागर पण काम करू लागतोय बाणायला.
लागतोय ना मग
हा
काम करतोय नाही तर काय.
सागरला आता बर्फी खायची. हा
सागरला बर्फी खायची. आता बर्फी तयारच झाली तर खाली उतरून आता ज्या ताटाला मी तूप लावून घेतले त्याच्यावर बनवायला घेणार आहे. आता हे कडे पकड नाही साठते, मस्त अशी पांगवून घेणार आहे आता एकसारखी करून.
मस्त अशी आता व्यवस्थित एकसारखी दाबून घेतली. पहिल्यांदा उलातण्याने दाबली, नंतर तांब्याने दाबली जरा गरम गरम असताना, आणि जरा हाताने आता असं एकसारखं केलंय. तर ही बर्फी म्हणजे तयारच झाली. आता हिला चांगली पूर्ण गार होऊन देणार आहे, किंवा संध्याकाळची बनवली आणि रात्रभर ठेवली, सकाळची जरी कापली तरी पण जमतं या. आता थोड्या वेळ चांगली तासभर, तास दीड तास अशीच झाकून ठेवणार आहे मी.
एवढा वेळ
हां, नाही तर रात्रभर ठेवायची मग त्याला काय आता, म्हणजे सकाळी सकाळी कापून खाऊ. होय सागर?
सागर अं, म्हणेल ना मग अं, मला कवा दे आता.
सागरला कापून देणार मग खायला मी.
हं?
<laughs> लवकर.
होय सागर, सागर
आताच आपल्याला आताच खायचं नाही ना
<laughs> आताच खायची होती सागरला. कवा खायची होती सागर तुला?
आत्ता
बरं बरं, कापून कापू थोड्या वेळाने. गार गार झाल्यावर, गार झाल्यावर मस्त वाड्या पाडत्या त्याच्या, का नाही सागर?
नंतर ना वास कसला येतोय?
वाद मस्त खाव्यासारखा येतोय ना.
वास यायला येतो असं.
सागरला तर वास यायला लागला तिचा.
<laughs>
आता बरंच उशीर अशी ठेवून घेतली चांगली तास दीड तास. खरं तर तिला बरेच संध्याकाळची बनवली ना तर रात्रभर ठेवलेलीच फायद्याची परवडते, कारण मग मस्त अशी त्याच्या वड्या पडत्यात. पण सागरने लयच गाय केली मला, जसं त्याच्यावर ते खाली घेतलंय ना चुलीवनं, तसं आई मला कापून दे, आई मला कापून दे. त्याच्यामुळं मग आता मी कापून घेणार आहे.
सागर
आता कशा काय वड्या निघतात कुणाटो बर्फीच्या.
घ्यायची ना आपण बर्फी?
सागरने खरं महत्वाची लयच गाय केली. आता जेवढी गार होईल ना तेवढी मस्त अशा वड्या निघतात त्याच्या. पण आता सागरमुळे लय गाय चालली त्याची, शक्यतो अशा रात्रभरच ठेवायला लागतात त्याला. पटकन कशी झाली मला सांग, तू गाय केलेली.
<laughs>
<laughs>
सागरने सांगितली लावा नाही.
आता अलगद सगळ्या अशाच वड्या मी काढून घेणार आहे.
सागरनं तर पहिलाच
नंबर
नंबर मारला त्याने,
ताव मारला अगदी
नंबर
खोबऱ्याच्या बर्फीवर. सागर कशी काय लागली खायला? हा असं ना, एक नंबर ना.
एक नंबर.
तर आता घेतल्या त्याच्या वड्या पाडून. सागर ये चल खायला आता. मला बारकी ताटले आणतो का त्यातले? दोन आण, दोन आण बारक्या.
दोन नाही ना,
हा त्या पडेल मला दिसते.
सागरच्या गाड्याने
दोन ना.
हा
खोबऱ्याच्या बर्फीवर पहिल्यांदाच ताव मारला. या बर्फी खायला अगदी लुसलुशीत झाली हा बाणाय. सागर कशी काय बर्फी?
उद्या सकाळ कापले असते तर अजून भारी लागले असते मुरल्यावर.
एकच नंबर झाली अगदी. जिबीवर टाकला तर एक अर्ध्या लय भारी झाली बाणाय. कशी काय बाणाय बर्फी? हा.
मस्त आहे. दुधाच्या खव्याला मागं टाकेन वाटतं.
अं.